कलिंगडामध्ये भरपूर लहान लहान आणि खूप प्रमाणात बिया असतात, त्यामुळे त्या वेगळ्या करायच्या म्हटलं की खूप टाईम जातो. कलिंगडाचं सरबत बनवायचं असेल, मिल्कशेक, पॉप्सिकल किंवा आणखी कोणते पदार्थ बनवायचे असेल तर खूप टाईम जातो. त्यामुळेच आज मी कलिंगडातून अगदी सोप्या पद्धतीने एक मिनिटामध्ये बिया कशा वेगळ्या करायच्या हे दाखवणार आहे. त्याचबरोबर कलिंगड कापल्यावर ते आपण जर स्टोअर करून ठेवलं तर बहुतेक वेळेला ते नरम पडतं व त्याचं वरचं आवरण हे मऊ पडायला लागतं आणि काळसर पडायला लागतं. तर ते होऊ नये यासाठी काय करायचं ह्याचीसुद्धा एक सोपी ट्रिक मी दाखवणार आहे, जेणेकरून आठ ते दहा दिवस अगदी व्यवस्थित जसं कापलेलं तसं कलिंगड राहू शकेल. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी मोठ्या आकाराचा एक कलिंगड घेतला आहे आणि तो कलिंगड स्वच्छ धुवून घेतला आहे, म्हणजे त्यावर काही माती असेल तर ती निघून जाईल. आता हा कलिंगड आपल्याला असा आडवा कापून घ्यायचा आहे. बहुतेक वेळा कलिंगड हा उभा कापला जातो कारण त्याचे छान असे काप पडावेत, पण बिया वेगळ्या करण्यासाठी कलिंगड असा पहिले आडवा कापून घ्यायचा. आज मी तुम्हाला अर्ध्या भागाच्या कलिंगडाच्या बिया काढून दाखवणार आहे आणि अर्धा भाग तसाच आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये कसा काळा न पडता राहील हे दाखवणार आहे. आता ह्या अर्ध्या झालेल्या भागाचा पुन्हा एकदा अर्धा भाग करून घ्यायचा आहे, पण तो असा उभ्या पद्धतीने कापून घ्यायचा आहे. आता या अर्ध्या केलेल्या कलिंगडाचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, तर ते उभे काप करून घ्यायचे नाहीत, तर आपल्याला ते आडवेच काप करून घ्यायचे आहेत. आणि हा सालाचा भाग आहे तो सुरीच्या मदतीने आपल्याला काढून टाकायचा आहे. कलिंगडाचा पांढरा भाग सुद्धा आपण वापरू शकतो. मी अगोदर कलिंगडाची सोलकढी दाखवलेली, त्यामध्ये दाखवलेलं. आता हा कलिंगड असा कापून झाल्यानंतर कलिंगडाच्या बिया जिथे जिथे आपल्याला दिसत आहेत तिथे हातानेच आपल्याला असा तोडून घ्यायचा आहे. असं हातानेच तोडून घेतल्यावर एकाच ठिकाणी आपल्याला भरपूर बिया काढायला मिळतात. पण जेव्हा कलिंगड आपण उभ्या पद्धतीने कापतो तेव्हा आपल्याला बिया एकाच ठिकाणी त्या सापडत नाही आणि मग काढायला त्रास होतो. त्यामुळे मी तुम्हाला कलिंगड असा आडव्या बाजूने कापायला सांगितलेला. ह्या बिया सहज अशा सुरीने वेगळ्या करून घ्यायच्या. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. हे असं जिथे बिया आहेत तिथेच हाताने असं तोडून घ्यायचं, सुरीचा वापर करायचा नाही, म्हणजे त्याच बिया सहज अशा वेगळ्या करता येतात. बघा, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि बिया या एकाच रेषेत असल्यामुळे सहज आपल्याला काढता येतात. बिया काढल्यावर ह्याचे तुम्ही हाताने सुद्धा असे काप करू शकता किंवा सुरीचा वापर करून काप करू शकता. अगदी सहज काप सुद्धा व्यवस्थित होतात. इथे अगदी काही सेकंदातच आपल्या कलिंगडाच्या बिया काढून वेगळ्या झाल्यात आणि एक प्लेट कलिंगड आपलं कापून पटकन तयार झालं आहे. आता पुन्हा एकदा मी तुम्हाला करून दाखवते. पुन्हा एकदा आपल्याला आडव्या बाजूनेच कलिंगड कापून घ्यायचं आहे. जेव्हा आपण आडव्या बाजूने असा कलिंगड कापतो ना, तेव्हा बिया आपल्याला कलिंगडामध्ये कुठे आहेत त्याचा अगदी अचूक अंदाज येतो.
हे बघा, जिथून बियांचा भाग आहे तिथूनच आपल्याला तोडायचं आहे, म्हणजे अगदी एका लाईनीमध्ये सर्व बिया आपल्याला सापडतात. अशा बिया एकाच ठिकाणी आपल्याला मिळाल्या की मग ते आपल्याला काढणं अगदी सोपं होऊन जातं. जिथे जिथे आपल्याला बिया दिसतात तिथे फक्त आपल्याला हाताने असं तोडून घ्यायचं आहे. आणि हे बघा किती बियांची तिथे रांग आहे, भरपूर बिया एकाच ठिकाणी असतात. त्या अशा पटकन सुरीने वेगळ्या करून घ्यायच्या. मी हातानेच असं तोडत आहे, कारण जर तुम्ही सुरीने ते कापून घ्याल तर बरोबर त्याच ठिकाणी ते कापलं जाणार नाही आणि बिया मग वेगळ्या व्हायला त्रास होईल. अशा पद्धतीने मी सर्व बिया काढून घेतल्या आहेत. पहा किती कमी वेळ लागला आहे, अगदी झटपट आपल्या एक मिनिटाच्या आतमध्येच बिया काढून झाल्या आहेत. हे असे भराभर कलिंगडाचे काप करून घेतले की आपल्याला मिल्कशेक, सरबत, अगदी काहीही कलिंगडाचं बनवायचं असेल तर लगेच उपयोगी येतात. घरात जर लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील तर पटकन त्यांना अशा पद्धतीने बिया वेगळ्या करून त्यांना काप करून खायला देऊ शकतो. हे असे काप करून फ्रीजमध्ये झाकून सुद्धा थोडा वेळ थंड करून खाल्ले तर खूपच छान लागतात. आता हा उरलेला एवढा मोठा कलिंगड कसा ठेवायचा? फ्रीजमध्ये असाच ठेवला तर तो नरम होऊन जातो किंवा काप करून ठेवले तर त्यालासुद्धा पाणी सुटतं आणि लगेच खराब होऊन जातात. तर त्यासाठी काय करायचं, जेणेकरून हा कलिंगड आत्ता जसा कापला आहे तसाच आठ ते दहा दिवस राहण्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी जी घरात अवेलेबल सहज असते ती मी जाड प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे. पॉलिथिनची पिशवी घ्यायची आहे. सगळ्यांकडेच क्लीन शीट असेल असं नाही. क्लीन शीट म्हणजे पातळ पारदर्शक अशी पिशवी असते, ती दुकानात सहज उपलब्ध मिळते, पण सगळ्यांकडे असते असं नाही. त्यामुळे मी घरातल्याच पिशवीचा वापर केला आहे. ती क्लीन शीटची पिशवी फळांवर गुंडाळून ठेवली की फळं बरेच दिवस ताजी राहण्यास मदत होते. तर तशी पिशवी आपल्याकडे नसते, त्यामुळे घरातलीच एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आणि ती आपल्याला कापून घ्यायची आहे. मोठी असेल तर ठीक, छोटी असेल तर थोडी कापून घ्यायची आणि ही पिशवी अशी कलिंगडावर आपल्याला लावून घ्यायची आहे. एखादा रबर वगैरे असेल तर रबर लावूनसुद्धा ही पिशवी अशी घट्ट करू शकता, नसेल तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही कलिंगड फ्रीजमध्ये ठेवू शकता. कलिंगड ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही पिशवीची बाजू वरच राहील याची मात्र खात्री करून घ्यायची. जर ही पिशवीची बाजू तुम्ही खाली ठेवली तर त्यावर पाणी साचू शकतं, बाष्प साचू शकतो आणि कलिंगड मग खराब होऊ शकतो. अशी पिशवी एकदा लावून बघा कलिंगडाला, अगदी आठ ते दहा दिवस तुमचा कलिंगड पहिले होता तसाच राहील. जेव्हा केव्हा आपल्याला कलिंगड खायचं असेल तेव्हा फ्रीजमधून काढून ही पिशवी बाजूला करून त्याचे काप करून घ्यायचे, बिया वेगळ्या करून घ्यायच्या आणि पुन्हा ही पिशवी आहे तशीच लावून ठेवायची. म्हणजे प्रत्येक वेळी कलिंगड आपल्याला आता जसा ताजा आहे तसाच ताजा खायला मिळतो. कुठेही कलिंगड काळा पडत नाही किंवा आकसून जात नाही, नरम पडत नाही, अगदी जशीच्या तशी चव कलिंगडाला येते. ही बिया काढण्याची ट्रिक आणि कलिंगड स्टोअर करण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि Preshita's Kitchenला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त ट्रिक आणि टिप्ससह. धन्यवाद.